स्मार्ट सिटी समजल्या जाणाऱ्या पुण्यामध्ये दोन दिवसांच्या पावसामध्ये काय अवस्था होते पुणेकरांची, घरामध्ये पाणी शिरलं जातं. हा सगळा जो ढिसाळ कारभार आहे याचा तुम्ही कुणाला जबाबदार समजता?
ह्याच्यामध्ये प्रशासनाची चूक आहे. खरं तर जिल्हाधिकारी असतील, आयुक्त असतील, यांनी एक जॉईंट बैठक पुराच्या अगोदर घ्यायला पाहिजे होती आणि लोकप्रतिनिधींना तिथे निमंत्रण करायला पाहिजे होतं. पण गेले कित्येक वर्ष नदीच्या कडेला किंवा नाल्याच्या कडेला चुकीची बांधकामं परवानगी देऊन किंवा बेकायदेशीर बांधकाम जे काही केलेले आहे त्याच्यामुळं नागरिकांना प्रचंड हाल सोसावे लागले. नदी सुधार योजनेमध्ये आपण बघितलं तर प्रचंड प्रमाणामध्ये नदी अरुंद करण्याचं काम या प्र प्रकल्पामुळे झालं आहे. ह्याच्यामुळं पाणी त्या प्रकल्पात बसलं नाही आणि त्याच्यामुळं पाठीमागं त्याचा फुगारा वाढून नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसलं. मेट्रोचे काही खांबही आज नदीपात्रामध्ये आलेले आहेत आणि त्याच्यामुळे या झोपडपट्ट्या जो खालचा भाग आहे याच्यामध्ये पाणी शिरून नागरिकांचे हाल झालेत. लहान मुलांचे शाळेची दप्तर असतील, वह्या असतील, कागदपत्र असतील आणि नुकसान जे रोजचं लागणारं धान्य असेल ते सगळं त्या पाण्यामध्ये मातीमध्ये गेलं साम.
संसार उघड्यावर पडले.
आणि याला संपूर्ण जबाबदारी पाटबंधारे खाते आणि या प्रशासनाची. ह्या काळामध्ये कुठेही महानगरपालिकेची यंत्रणा रस्त्यावर नव्हती, ती फक्त कागदावर होती आणि मोबाईलमध्ये होती. रस्त्यावर कुठली यंत्रणा ह्याच्यामध्ये येत नव्हती, त्याच्यामुळे नागरिकांचे हाल झाले. आज आपण बघितलं तर शासनाने पंचनामा करायला त्यांचे अधिकारी पाठवलेत, पण अजूनही ते अधिकारी लोकांच्या सामान्य लोकांच्या घरापर्यंत पोहोचलेले नाहीत. ते पोहोचले पाहिजे, लवकरात लवकर नुकसान भरपाई दिली पाहिजे, मुलांची जी शालेय साहित्य ते ताबडतोब त्यांना दिलं पाहिजे आणि रोजचा जीवनक्रम हा त्यांचा चांगल्या पद्धतीने होण्यासाठी शासनाने प्रयत्न केले पाहिजे. आपण बघितलं असं स्मार्ट सिटीमध्ये अनेक योजना आणल्या, अनेक पैसे आम्ही खर्च केले स्मार्ट सिटीने आणि त्याच्यामध्ये कुठली डॅशबोर्ड जे आम्ही बनवले होते, जे यंत्रणा, ही यंत्रणा कुठली कामाला ह्याच्यासाठी आली नाही. कारण ह्या यंत्रणेसाठी एवढा पैसा खर्च केला होता की पुण्यामध्ये आपत्कालीन स्थिती असेल किंवा अचानक ट्रॅफिक जाम असेल किंवा काय असेल ह्याच्यामध्ये सूचना देण्यासाठी डॅशबोर्ड केले होते, पण त्या डॅशबोर्डमध्ये काही दिसत नाही. स्मार्ट सिटीचे सगळे पैसे हे प्रशासन आणि सत्ताधारी लोकांनी घरी नेले आणि त्यामुळे पुणेकरांचे हाल झालेत. आजही पुणेकरांचे हाल झाले आणि जलसंधारण विभागाने ज्या पद्धतीने पाणी सोडण्यासाठी जी माहिती द्यायला होती, ज्या योजना करायला होत्या, त्या सूचना लोकांपर्यंत पोहोचल्या नव्हत्या, त्यामुळे लोकांचे हाल झाले.
पूर्वसूचना हा
आज अनेक नेते जात आहेत, त्यांना साठवून करतात, पण त्याचा उपयोग होत नाही, नुकसान झाले. ह्याच्यावर कोण बोलत नाही, ह्याच्यावर त्यांना कोण मदत करत नाही.
शासनाने ताबडतोब याच्यामध्ये मदत केली पाहिजे आणि त्यांना रोख रकमेमध्ये पैसे दिले पाहिजे.
भाऊ, महानगरपालिकेचा विभाग जो आहे दरवर्षी कोट्यावधी रुपये ड्रेनेज साफसफाई, नाले साफसफाईसाठी खर्च करतो, पण प्रत्यक्ष काम होताना दिसत नाही. ड्रेनेजची साफसफाई, नाले सफाई नाही. उलट पक्ष त्याच्यात बघायला गेलं तर बिल्डरांकडनं अतिक्रमण झालेले नाले आहेत आपल्याकडे, जे नाले उपलब्धच नाही आहे, म्हणून पुण्याची अवस्था झाली. याच्यावर काय सांगाल तुम्ही?
याच्यामध्ये माजी आयुक्त आपले कोणतरी बोलले की याच्यामध्ये नाले ज्या पद्धतीने वळवले जातात बिल्डरच्या सोयीसाठी आणि ती नैसर्गिक नाले नाहीत, त्यामुळे हे सगळे ना पाण्याला वाट मिळत नाही म्हणून लोकांच्या घरामध्ये पाणी शिरतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि बांधकामं करताना एक गोंडस नावाखाली नाला वळवणं किंवा नाल्याला बदल करणं आणि तो नाला बदल अशा पद्धतीत होतो की तो नैसर्गिक नाला नसल्यामुळं ते पाणी लोकांच्या ब- बंगल्यामध्ये, घरामध्ये, झोपड्यांमध्ये जातं. आणि ह्या ज्या नाला अं, बदलाची जी मोहीम चालली आहे, जो बिल्डर येतो किंवा जो <clears throat> आयुक्त येतो ते गोंडस नावाखाली नाला बदलण्याचा कार्यक्रम करतात, त्याच्यामुळे ही स्थिती निर्माण झालेली आणि ही जबाबदारी ही महानगरपालिकेची. ह्याच्या पुढे तरी जे नाले बदलले ते थांबावेत, जे चालू नाही कामं झाली ती बी थांबावीत आणि ना नैसर्गिक नाला ठेवून तो परवानग्या दिल्या पाहिजे. आणि ह्या परवानग्या जर नाला बदलून देणार असेल तर त्या, त्या चुकीच्या परवानग्यात आपले मागचे झडगे झाडगे कुठले झाड महेश झगडेंनी बी परवा नाराजी व्यक्त केली की आम्ही या पद्धतीने नाले दुरुस्त वळवण्याचा कार्यक्रम न करता नैसर्गिक नाले ठेवून परवानगी दिल्या पाहिजे.
भाऊ.